मैत्रिणींनो, priya's home n kitchen मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या आयुष्यातली सगळी चांगली स्वप्न, इच्छा, आकांक्षा सगळं काही पूर्ण होत आणि स्वामींची कृपा तुम्हा सगळ्यांवर नेहमीच राहावी स्वामींचरणी प्रार्थना. तर आजचा छोटासा व्हिडिओ आहे, vlog नाही म्हणता येणार, छोटासाच तुमच्याशी शेअर करणार आहे. तर आपल्या घरात कोण नवीन पाहुणा आलेला आहे तर ते अगोदर तुम्हाला दाखवते. त्यानंतर मला फ्रीज क्लीन करायचं आहे ते सुद्धा तुमच्याशी शेअर करणार आहे आणि मग संध्याकाळी जेवणात काय बनवणार आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर छोटासा आपला आजचा व्हिडिओ असणार आहे, तर स्किप न करता आपला पूर्ण असा व्हिडिओ पहा आणि जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब सुद्धा करा. तर चला, नवीन कोण पाहुणा आपल्या घरात आलेला आहे ते आपण अगोदर पाहून घेऊयात. तर हा आहे आमच्या घरातला नवीन पाहुणा. तर आता पाहुणा तर नाही म्हणता येणार, कारण तो आता आमच्याच घरी राहणार आहे. तर खूप दिवसांपासून चाललं होतं आमचं की म्हणजे आरो बसवून घ्यायचा आणि त्यात आता वातावरण पण बाहेरचं खूप असं ढगाळ, मध्येच मध्येच ऊन आणि मग मुलं आजारी पडतात. तर अगोदर तर आम्ही कंपनीमधून डायरेक्ट ज्या बॉटल असतात ना तर त्याचं पाणी आणायचो, पण आता नो टेन्शन, आता आरो आम्ही बसवून घेतलेला आहे. आणि आता मी फ्रीज साफ करायला घेते, कारण खूप दिवस झाले मी फ्रीज साफच केलेला नाही आहे, कारण दुकानातलं काम, घरातलं काम आणि बाकीचं सुद्धा माझं यूट्यूबचं, त्यामुळे मग मला वेळच होत नव्हता. आणि मग म्हटलं की आज आहे वेळ, तर आज हे छान असं सगळं स्वच्छ करावं, कारण तुम्ही पाहू शकता त्या दिवशी सासूबाईंनी एक दिवशी मेथीची भाजी घेऊन आल्या आणि त्याला पूर्ण असा चिखल होता आणि त्यांनी तशीच ती फ्रीजमध्ये ठेवली चुकून आणि त्यामुळे खूप असा फ्रीज खराब झाला होता आणि खूप असा इकडे तिकडे सगळा पसारा होता. तर म्हटलं की आता फ्रीज छान असा आवरून घ्यावा आणि मम्मीने थोडीशी भाजी वगैरे पण दिलती आणि मी तशीच ठेवली होती, टोमॅटो वांगे वगैरे होते, तर मी सगळं तसंच ठेवलं होतं. मग म्हटलं आता हे सगळं काढावं. आता हे मसाले पण पाहता मी व्यवस्थित ठेवते, पण मुलं काय करतात, आईस्क्रीम चॉकलेट्स वगैरे घ्यायला आले ना की सगळं विस्कळून टाकतात फ्रीज. त्यामुळे आपण किती स्वच्छ केला ना की परत तो 2 दिवसांनी परत असाच होतो, कारण मुलं तर गुपचूप गुपचूप येऊन त्यांचं चालू असतं खाणं. तर हे मसाले पण असेच शंभूने सगळे असे विस्कटलेले आहेत. तर खूप दिवसांपासून करायचं होतं, पण हा वेळ असा मिळत नव्हता. मग म्हटलं चला तुमच्याशी पण शेअर होईल आणि मला पण करता येईल. तर अगोदर मी काय केलं, सगळा फ्रीज रिकामा करून घेतला. म्हटलं एक रिकामा करूनच सगळा स्वच्छ असा व्यवस्थित असा, कारण धुणार तर नव्हते, कारण वरती इतका खराब नव्हता, फक्त हे असं जे मध्ये मध्ये दरवाजा वगैरे ना, तर त्याच्यावरती जसे सगळे कढीपत्त्याची पानं वगैरे, कोथिंबीरीची पानं वगैरे सगळं असं म्हणजे सांडलेलं.
आणि मग मी काय केलं, सगळं असं वेगळं त्याचे सगळे पार्ट काढून घेतले आणि स्वच्छ अशी घासून घेतले आणि एका साईडला ठेवून दिले ते. आणि मग नंतर थोडेसे त्याचं पाणी म्हणजे गेल्यानंतर मग मी छान असे सुती कपड्याने कोरडे करून घेतले ते, जेणेकरून म्हणजे डाग नको राहायला म्हणून. आणि मी थोडंसं फास्ट दाखवते कारण फ्रीज नीट करायला मला जवळजवळ अर्धा ते पाऊण तास लागला. मग एवढा वेळ व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून म्हटलं थोडंसं शॉर्टकटमध्ये तुम्हाला दाखवावं. आणि मग सगळं असं स्वच्छ असं मी काचा वगैरे ज्या होत्या ना, आता ही काच आहे त्यामुळे मी अलगद अशी पुसत आहे. तर माझी तर इच्छा नव्हती ही काच असावी, पण हा फ्रीज आम्हाला गिफ्ट मिळालेला आहे दुकानामध्ये. ज्या चटण्या वगैरे आम्ही मागवतो पानं बनवण्यासाठी, तर त्याच्यावरती हा गिफ्ट मिळाला आहे त्या चटण्यांवरती. तर तो वरतूनच आला होता त्या कंपनीकडून, त्यामुळे काही चेंज वगैरे करता आलेला नव्हता. आणि आता हे सगळं मी छान असं स्वच्छ करून घेतलंय. आणि मग अजून माझं किचन वगैरे पण आवरायचं राहिलं होतं, पण मुलांना वेळ होता यायला, त्यामुळे मग म्हटलं की एवढं आपण करून घ्यावं. आणि मग थोडंसं तिथे जिथे भाजीचा आपण ट्रे ठेवतो ना खाली, तर तिथे मी थोडंसं विनेगर टाकून घेतलेलं आहे, कारण तिथे थोडेसे डाग पडले होते मातीचे आणि व्हिनेगरने अगदी चकाकतं, तुम्ही पाहू शकाल नंतर ना. आणि विनेगर घेऊनच मी छान असं पुसत होते. विनेगर नसेल ना तर तुम्ही अगदी थोडंसं पाण्यात लिंबू घेऊन थोडंसं मीठ टाकून त्या पाण्याने अगोदर पुसून घ्यायचा, किंवा सगळ्यात सोपं मग आपल्याकडे जे भांड्याचं जेल असतं ना, विमचं म्हणा कुठलंही, तर ते थोडंसं 1-2 थेंब घ्यायचे आणि त्या पाण्याने स्वच्छ पुसून घ्यायचा, किंवा मग कॉलिनने वगैरे सुद्धा तुम्ही पुसू शकता, काहीच हरकत नाही. छान निघतो आणि वाससुद्धा आपल्या फ्रीजमधला जातो. जर लिंबू आणि मिठाच्या पाण्याने तुम्ही क्लीन केला ना, तो एकदा करून पहा, खूप छान अशी टीप आहे माझ्या मैत्रिणींसाठी. आणि आता मुलंसुद्धा आली होती आणि त्यांचं खूप असं दंगामस्ती चाललं होतं, येतानाच सगळे भांडण करत आले होते, तर ते चाललं होतं त्यांचं, त्यामुळे बघ मी ते पाहायला गेले आणि त्यामुळे थोडंसं तुम्हाला थांबावं लागलं. आणि त्यानंतर मग परत मी माझ्या कामाला सुरुवात केली. मग फ्रीजचा डोअर माझा छान असा चकाचक केला मी, तुम्ही पाहू शकता, स्वच्छ असा घासून पुसून घेतला. आणि त्यानंतर ह्या काचा ज्या मी पुसून ज्याचे हे कप्पे आहेत ना, तर हे ठेवले होते, तर ते सुद्धा लावून घेतले. आणि नवीनच आहे फ्रीज, त्यामुळे इतकं काही असं म्हणजे मला जास्त घासावा पुसावा लागला नाही, तो आपोआप निघाला खूप छान. आणि इकडे पहा, आता इकडचं तर बर्फ वितळायला लागला होता, मग त्यामुळे मग मी म्हटलं की तोपर्यंत आपण पटकन हे खालचं सुद्धा स्वच्छ करून घेऊ, कारण वरतून थोडंसं पाणी पडत होतं. तर इकडेचं आपण सगळं असं मी घासणीने खूप छान असं स्वच्छ करून घेतलेलं आहे. तर तुम्ही म्हणाल की अगोदर वेगळा ड्रेस होता आणि आत्ता वेगळा ड्रेस आहे, तर आम्ही गेलो होतो थोडेसे बाहेर, त्यामुळे मी ड्रेस चेंज केलेला, कारण मी तुम्हाला सांगणार होते पण विसरले.
आणि मग तिकडनं आल्यावरती परत मी हा घरी वापरायचा ड्रेस घातलेला आहे. आणि मग त्यानंतर हे काम केलं मी आणि हे सकाळी केलं. खरं तर आम्ही गेलो होतो माठ घ्यायला, म्हणजे बाहेर असं नाही, आम्हाला घ्यायचा होता माठ, कारण आता आरो बसवलेला आहे. तर म्हटलं मग त्यातलं पाणी घेऊन पिण्यापेक्षा मग आरो भरून झाल्यानंतर माठ भरून ठेवायचं, छान थंड पाणी होईल आणि माठातलं पाणी कधीही हेल्दीच आहे. तर माठ पाहायला गेलो होतो आम्ही, म्हणलं मुलं यायच्या आधी जाऊन यावं, पण काही माठच मिळाला नाही, कारण ते माठवाले खूप ऊन असल्यामुळे बसत नाहीत वाटतं उन्हामध्ये. तर बघू आज पुन्हा जाईल, आल्यानंतर तुम्हाला दाखवेलच की कसा माठ घ्यायचा, ते सुद्धा तुम्हाला टिप देईल जर तुम्ही कधी माठ घेतला नसेल तर. आणि छान असतं माठातलं पाणी, मला तर खूप आवडतं. आणि फ्रीजमध्ये शक्यतो ते तर सांगायचं राहिलंच की फ्रीजमध्ये आम्ही कधीच पाणी वगैरे ठेवत नाही. जसा कोरोना येऊन गेलेला आहे ना, तर तसं फ्रीजमधलं पाणी आम्ही अजिबात पित नाही आणि तुम्हीसुद्धा पित नका जाऊ, कारण फ्रीजमधलं पाणी तसंही आपल्या हेल्थसाठी अपायकारकच आहे. आणि मुलंसुद्धा मग बर्फ वगैरे खातात, तर बर्फसुद्धा ठेवू नका. तर फ्रीजमध्ये बर्फाच्या ट्रेमध्ये काय ठेवायचं याचा छोटासा व्हिडिओसुद्धा मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. सो नक्कीच कंटिन्यू माझे व्हिडिओ पाहत राहा. उन्हाळ्याची स्किन केअरसुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आता हे छान असं मी घासून घेतलेलं आहे आणि त्याच ज्या सुती कापडाने मी ह्या काचा वगैरे पुसतात तर त्याने स्वच्छ असा फ्रीज पुसून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता विनेगर टाकल्यामुळे जी खालची साईड आहे अगदी पांढरी शुभ्र निघालेली आहे, कारण अगोदर खूप सारी अशी लालसर पडली होती ती आणि मलाच पाहवत नव्हता फ्रीज, पण वेळच होत नसायचा, कारण यूट्यूबचा व्हिडिओसुद्धा बनवायचे असायचे आणि घरातलं सुद्धा काम असायचं आणि त्यानंतर परत दुकानातलं सुद्धा काम, त्यामुळे मग वेळच मिळत नसायचा. पण आज वेळात वेळ काढला, म्हटलं किचन वगैरे नंतर आवरू आपण, पण अगोदर फ्रीज स्वच्छ करून घेऊ. तर तुम्ही पाहू शकता किती छान असा फ्रीज निघालेला आहे. हे बघा, तुम्हाला दाखवते मी किती सुंदर असा पांढरा शुभ्र दिसतोय. आणि त्यानंतर आता हे सगळं मी लावून घेतलं. सुरुवातीला तर मी काचा चुकीच्याच लावल्या होत्या, कारण एक छोटी काच आहे ना जे वरती लावलेली मी ती खाली लावायची होती ट्रेच्या तिथे, पण मी विसरले. पण नंतर भाज्या वगैरे भरताना मग मी लावलेलं आहे ते. आणि काचा वगैरे सगळं असं लावून छान असं पुसून वगैरे घेतलं मी. आणि आता तुम्हाला फायनल लुक दाखवते, किती सुंदर असा फ्रीज निघालेला आहे. आणि खरंच तुम्ही मीठ आणि लिंबूच्या पाण्याने नक्की फ्रीज एकदा स्वच्छ करून पहा आणि आता उन्हाळ्यात तर नक्कीच पहा. आणि त्यानंतर ही दरवाजामध्ये जे कप्पे आहेत तर त्यामध्ये अगोदर मी पेपर टाकून घेतलेला आहे कॅलेंडरचा. आणि अशा प्रकारे मसाले रबर बँडमध्ये व्यवस्थित असे सगळे पॅक करून सॉसेस वगैरे सगळं असं छान असं ठेवलं. वरती कडधान्य आहेत, खाली पण मोडाची मटकी आहे, कोथिंबीर जी मी डब्यामध्ये निवडून ठेवलेली आहे, फ्लॉवर आहे आणि खाली ट्रेमध्ये टोमॅटो वगैरे आहे. आणि मग फ्रीज वगैरे आवरला आणि थोडासा दुपारी मी आराम केला आणि दुकानाचं थोडंसं काम होतं ते पण केलं. आणि मग संध्याकाळी मुलांसाठी 5 वाजता मग आम्ही एकदा मॉलमध्ये गेलो होतो, तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल आणि आय बटनवर सुद्धा देईल, नक्की पहा. तर आम्ही तिकडे गेलो होतो आणि तिकडे पिक्चर पाहताना म्हणजे आम्ही पिक्चर पाहायला गेलेलो आणि मुलंसुद्धा खेळली. तर तेव्हा शंभूने तिकडे हे फ्रेंच फ्राईज खाल्ले होते आणि त्याला खूप आवडले ते. आणि याच्या आधी मी घरी कधीच नव्हते केले खरं तर. आणि मी म्हटलं तर ते करायचं म्हटलं ना त्याला खूप सुकवा आहे ते असतं. मग मी माझ्या पद्धतीने कसे फ्रेंच फ्राईज केलेत ना तर ते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर मी असे मध्यम आकाराचे 2-3 बटाटे घेतले आणि त्यानंतर जसे आपण फ्रेंच फ्राईजला चिरतो ना उभट, तर तसे सगळे असे छान चिरून घ्यायचे आहेत. तर कसं होतं ते फ्रेंच फ्राईजची प्रॉपर रेसिपी बनवताना ना मग ते खूप असे हे करून शिजवून परत ते सुकवायचे, ते खूप असतं सुती फडक्यामध्ये टाकून वगैरे. पण मी असं काहीच तामझाम केलं नाही, कारण ह्यांना नाश्ता देऊन परत मला संध्याकाळचा स्वयंपाकसुद्धा करायचा होता आणि खूप दमल्यासारखं पण झालं होतं मला. त्यामुळे मी शॉर्टकटमध्ये केले आणि तुम्ही नंतर रिझल्ट पाहालच किती सुंदर असे झाले होते आणि टेस्ट एकदम म्हणजे एकदम जसं आम्ही मॉलमध्ये खाल्ले होते ना तर तसेच लागत होती टेस्ट. आणि बघा आता मी हे अशा प्रकारचे छान असे तुकडे करून घेत आहे. आणि सगळ्याच मुलांचं असं असतं बरं का, त्यांना असं मॉल वगैरेमध्ये किंवा बाहेर कुठे गेलो ना तर तिकडचे पदार्थ खूप आवडतात आणि मग घरी आले की मग ते सगळ्या त्यांच्या आयांना ते करायला लावतात. तर कुणाची मुलं असं करतात हे मला कमेंट करून नक्की सांगा, कारण बऱ्याचदा होतं असं. आणि मग त्यानंतर व्यवस्थित चिरून घेतल्यानंतर मी ते 2 पाण्याने व्यवस्थित धुतलेले आहेत. आणि मग त्यानंतर एक छोटी कढई घेतलेली आहे आणि आपल्याला एकदम म्हणजे एकदम थोडेसे ते गॅसवरती ठेवून घ्यायचे आहेत. तर शिजवायचे नाही आहेत पूर्ण, अगदी फक्त थोडासा चाकू घुसेल असं त्याप्रमाणे करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर असे चाळणीत काढून घ्यायचे आहेत. पहा मी तुम्हाला दाखवते, चाळणीत काढून घ्यायचे आणि थोडेसे सुकू द्यायचे आहेत. जर तुम्ही फॅन खाली ठेवले तरी चालेल, पण मी तर काहीच नाही खरंच नाही, पटकन असं करायचे होते. त्यामुळे मग डायरेक्ट 2-3 चमचे यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकला आणि 2-3 चमचे मैदा टाकलेला आहे. आणि हे पहा अशा प्रकारे आपल्याला ते मिक्स करायचे, जेणेकरून प्रत्येक फ्राईजला ते आपले जे कॉर्नफ्लॉवर आहे ना ते लागेल आणि खूप छान असे क्रिस्पी आपले फ्रेंच फ्राईज होतील. आणि त्यानंतर मी झटपट असे पटकन तळून घेतले आणि याला मीठ वगैरे काही टाकायचं नाही. वरतून आपण मग काळं मीठ आणि मिरी पावडर वगैरे जर आपल्याला काळी मिरी टाकायची असेल तर टाकू शकतो. आणि मी आता पटकन असे तळून घेते आणि नंतर तुम्हाला दिसतीलच. तर चला आता मी तळून घेते.
असे आपले तुम्ही पाहू शकता किती छान आणि दिसतानाच क्रिस्पी असे आपले फ्रेंच फ्राईज रेडी आहेत. तर अशा पद्धतीने नक्की बनवून पहा. आणि हे आहे फन फ्यूडचं व्हेज मेयोनीज, तर ते मी घेतलेलं आहे आणि त्यासोबतच घेतलेली आहे ही आपली सगळ्यांची अशी आवडती शेजवान चटणी. तर ही घरीसुद्धा बनवता येते, पण मी विकतच आणून घेतलेली आहे. आणि मुलांना छान असं संध्याकाळचा नाश्ता म्हणून तुम्ही सुद्धा अशी पटकन करून पहा. आणि त्याच्यावरती मी थोडंसं जे घरात मीठ असतं ना, तर साधं मीठसुद्धा टाकलेलं किंवा काळं मीठसुद्धा टाकलेलं चालेल. आणि थोडीशी काळी मिरी पावडर टाकायची आणि खूप छान चव येते. आणि इकडे पहा झोपेतून दोघेही उठलेत आणि खायला बसले. संध्याकाळचे वाजले होते 5:30. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच आपले व्हिडिओ पाहत राहा. श्री स्वामी समर्थ.